दंड मायबाप हो, मुस्लिमांचा धर्मग्रंथ कुराण आहे आणि ख्रिश्चनाचा धर्मग्रंथ बायबल आहे. अनेक धर्माचे अनेक धर्माचे ग्रंथ आहे. तसंच त्याचप्रमाणे हिंदूचा धर्मग्रंथ आहे गीता. हा गीता हा अत्यंत छोटासा पुस्तक आहे, ग्रंथ आहे, परंतु त्याचा आजपर्यंत कोणी थव घेऊ शकलं नाही, कोणी त्याला पूर्णतः समजू शकलं नाही गीतेला. तर असा हा गीता ग्रंथ आहे. तर ह्या गीता ग्रंथाबद्दल संत ज्ञानेश्वर म्हणतात का हा वेदार्थ सागर तया निद्रिताचा घरू प्रत्यक्ष परमेश्वरी अनुवादिला आयसे हे आघात जेथे वेडावती वेद तेथ अल्पमी मतिमंद काय होईल, असं माऊलीनं गीतेबद्दल प्रशंसोद्गार काढले. अनेक संत होऊन गेले, अनेक संतांना गीतेचा म्हणजे प्रशंसा केली. संत नामदेव होते. संत नामदेव म्हणले, गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडे, गीता महिमा बोलवे नवाचे बंधन जीवाचे दूर जाचे, एकचित श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय, नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाचे अर्था पार नाही, असं संत नामदेवानं म्हणले. आणि संत कबीरदास म्हणले की गीता सम कोई ग्रंथ नाही, असं म्हण, गीता सारखा कोणता ग्रंथ नाही. आणि हा ज्या ज्या बड्या लोकांना ज्यावेळेस संकट पडले त्यावेळेस त्यांनी गीतेचा आधार घेतला. ज्यावेळेस संत ज्ञानेश्वर माऊलीला संकट लोकांनी वाळीत टाकलं त्यावेळेस त्यांनी गीतेचा आधार घेतला आणि भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ लिहिला. ज्यावेळेस टिळकाला मंडाळीच्या तुरुंगात ठेवलं त्यावेळेस त्यांनी गीतेचा आधार घेतला आणि गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ज्यावेळेस शंकराचार्यांना लोकांनी वाळीत टाकलं त्यावेळेस त्यांनी तो गीतेचा आधार घेतला आणि गीतेवर ग्रंथ लिहिला. अनेक लोकांनी गीता नावाच्या समुद्रामध्ये डुबक्या मारलेल्या आहेत, पण त्याचा थव कोणालाही घेता नाही आला. असा हा गीता ग्रंथ महान आहे. आणि ह्या गीतेबद्दल श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात मग, इति गुहे तमम शास्त्र, अर्जुनाला सांगताना म्हणतात, अर्जुना हे इति गुहे तमम शास्त्र, गुह्यतम गुह्य असं शास्त्र आहे. मी द मुक्तम मयानघ, हे मयानघा मी तुला सांगितलेलं आहे. आणि येतच बुद्धा बुद्धी माणसात कृतकृतच्च भारत. आणि हे ऐकून माणूस कृतकृत्य होतो, जीवनाचं त्याच्या सार्थक होते आणि तो बुद्धिमान होतो. बुद्धिमानशात आणि कृतकृतच्च भारत इति गुहे तमम शास्त्र मीद मुक्तम मयानग येतच बुद्ध्वा बुद्धिमान स्यात. तो बुद्धिमान होतो माणूस, बुद्धिमान स्यात आणि कृतकृत्यश्च भारत, कृतकृत्य होतो. मायबापो, तुम्हाला बुद्धिमान व्हायचं का, कृतकृत्य व्हायचं का, तर माझ्या देवानं सांगितलेली गीता वाचा आणि बुद्धिमान व्हा, कृतकृत्य व्हा, अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत.